नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, टी आर पीमध्ये नंबर एक असणारी मालिका ठरलं तर मग आता दिवसेंदिवस अधिकच ट्रोल होत आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे मालिकेमध्ये प्रचंड मोठा गोंधळ सुरू आहे. विनाकारण ही मालिका आता ताणली जात आहे असं प्रेक्षक म्हणत आहेत. ठरलं तर मग मध्ये नक्की चालले काय? मधुभाऊला चाकू कोणी मारला? अर्जुन पुरावे शोधत होता. सायलीला लहानपणीचं आठवत होतं. प्रिया हॉस्पिटलमध्ये. आता हे सगळं सोडून अर्जुनच्या बहिणीच्या मागे गुंड लागले आहेत. एकच ट्विस्ट पूर्ण न करता मध्येच वेगवेगळे ट्विस्ट आणून मालिका भरकटली जात आहे. प्रेक्षकांनी प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, लेखक पूर्णपणे गोंधळला आहे. त्यांना समजत नाहीये की आता नेमकं दाखवायचं काय, म्हणून भरकटत चाललेली आहे मालिका. सिरियल एवढी भरकटली आहे की लेखकाला स्वतःलाच आठवणार नाही आपण आधी काय लिहिलंय ते. अर्जुन व रविराज एवढे नावाजलेले वकील, त्यांना एकटी प्रिया भारी पडते. इतक्या दिवस सायलीच्या तळपायावरचं तुळशी पात्र कोणालाच दिसलं नाही. मालिका फक्त वाढवत आहेत फालतू कथानक दाखवून, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, ठरलं तर मग मालिका लांबवली जात आहे का, हे कमेंट करून नक्की सांगा.